गुरुमाऊलीचं जर कंपाऊंड असेल, कवना ते ताप, वैताग आपल्या भाषेत, कोपोळी, कैशी शोक, शोक जाळणं म्हणतात. हे अर्जुनाचे शब्द आहेत. हे शोक मुच्छोषणम इंद्रियाणाम. मला जो शोक निर्माण झाला इंद्रियांना, तो शोक जात नाहीयेत. माझे इंद्रिय शिथिल पडलेले आहेत शोकामुळं. तो शोक आणि लोकांचा ताप, संसाराचा ताप. कैसे निवो कोण? गुरुमाऊली. दृष्टीचं वर्णन आहे 12व्या अध्यायामध्ये. गुरुचं वर्णन नाही आहे, दृष्टीचं वर्णन आहे. कसं वर्णन केलेलं आहे? तुम्ही आम्ही सगळे, याच्या मागची ओवी बघा, विषय व्याळे, ते ओवी कळत नाही म्हणून मला लय मजा येते. विषय व्याळे, व्याळ शब्द आहे मिठी, 700 वर्षापूर्वीचा शब्द आहे. दोन प्रकारचे साप असतात, एक चावतात, नाग जो असतो, पान लागणं म्हणतात त्याला, आणि दुसरा असतो अजगर, आताच्या भाषेत अनाकोंडा. ज्ञानोबरायांनी हे दोन शब्द वापरले. तर काही लोकांना विषयाचं विष चढतं, त्याला नाग चावला म्हणून समजा, विषय चावला म्हणून. आणि बाकीचे जे साधे साधे लोक आहेत ना, ते विषयाच्या मिठीमध्ये अडकलेले. विषय व्याळे मिठी दिदलिया, दिल्यानंतर हळूहळू खा म्हणजे पचेल. विषय व्याळे मिठी दिदलिया नुठी, आयुष्यात मोठा होत नाही. नुठी कुठपर्यंत मोठा होत नाही? ताटी. काय शब्द आहेत ज्ञानोबांचा? तो विषय व्याळाने मिठी दिली, नुठी पहिला शब्द आहे, आणि जातो कुठं तो? ताटी. कधी कल्पना केली की एवढं बोलतील महाराज? विषय व्याळे मिठी दिदलिया. तुम्ही तुमचं समजून घ्या, कुणी कुणी मिठी मारली, किती विषयांनी मारली. अनाकोंडा येतो, सुटत नाही. ते तुझी एक गुरुकृपा, गुरुकृपा इथं थांबलेले आहेत माऊली. आता याचा सुद्धा मार्केट चालले, आमच्यावर गुरुकृपा आहेत, आमच्यावर कृपा आहेत. ते संतांचे कृपा शब्द पाहिले की तिथंच थांबलेत. गुरुकृपा नको आहेत, गुरुकृपेची दृष्टी पाहिजे, त्याला परमार्थ म्हणतात.